अय नमस्कार आहे लागानो दोस्तांनो, 2-4 दिवस झाला आपलं prank call आलं नव्हतं. मी पण आजारी होतो आणि थोडं सोशल मीडियावरती भांडणाचं प्रकरण वाढलं होतं, म्हणजे गैरसमज निर्माण झालं होतं. आणि आजचाही आपला prank call नाही बरं का, रिअल कॉल आहे. मी Alija kazi ताईला डायरेक्ट कॉल करणार आहोत आणि आमचं काय गैरसमज झालं होतं ती दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही डायरेक्ट त्या मुद्द्यावरती थोडी चर्चा करणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला डायरेक्ट मी Alija kazi मॅडमला कॉल करतो आणि आमची चर्चा तुम्ही अवश्य बघण्याचा प्रयत्न करा. डायरेक्ट ही रिअल चर्चा होणार आहे. चला मी त्यांना कॉल करून घेतो. हॅलो, नमस्कार ताई साहेब.
हॅलो, नमस्कार. कोण बोलतंय?
मी एक शेतकरी पुत्र Nandu More बोलतो.
Nandu More दादा, बोल की.
हा, ओळखलं?
ओळखलं ओळखलं, बोल.
मला वाटलं आवाजावरच ओळखचाल.
हा, बोल ना दादा. अरे कामात होती म्हणून जरा.
नाही, घरचं काम वगैरे झालं?
नाही नाही, चालू आहे.
नाही, महिलांच्या मागं खूप कामं असते ती, जेवण बनवायचं, घरचं काम, हिकलं ती.
हा, पोरं शाळेत चालली ना रे दादा, त्यांचा डब्बा वगैरे.
हा, मग म्हणलं मला थोडा वेळ भेटलाय तर आपलाही झालेला गैरसमज दूर करावा.
हो, अरे दादा, मला पण काही चांगलं वाटत होतं का ते सगळं बघून? सांग बरं मला.
नाही नाही, असू द्या, काय करू आपण, थोडा एकमेकाला वेळ देऊ. एक 5 ते 10 मिनिट तुम्ही आता वेळ काढाच.
हो हो हो.
आणि तुमचा मुद्दा टॅपिकली मला सांगण्याचा प्रयत्न करा, माझा मुद्दा मी तुम्हाला टॉपिकली सांगण्याचा प्रयत्न करतो.
आणि दादा बघ की आता हा तर तू काही कॉल रेकॉर्ड करत नसेल मला असं वाटतंय.
नाही नाही, मी डायरेक्ट सांगतो, मी कोणाला धोका करत नाही किंवा माझ्या धोका रक्तात नाही. मी डायरेक्ट चालू आहे.
अरे दादा, तुला ऐक की, तुला माहीतच असेल की दादाचं काय झालं पहिलं सगळं. तो थोड
ही कॉल ऐका माझं, ही कॉल रेकॉर्ड होतोय.
हो का?
आपल्याला जी काय बोलायचं आहे ती रिअल बोलायचं आहे, कोणाच्याच अंगलट येऊ नये ना काय ह्याच्यापासून कोणाला प्रॉब्लेम होऊ नये.
आता तू एक काम कर ना, मग 10 मिनिटांनी परत फोन करतो का?
नाही नाही नाही, ती तसं नाही, ती ठरवून केल्यासारखं होतंय.
काय?
आणि काय तर तुम्हीच म्हणला ना परत ही कॉल दुसऱ्याला ठरवून करते, सांगून करते, तर होऊन जाऊ द्या रिअल.
अरे दादा, मी काम करते रे म्हणून म्हणलं तुला तसं.
हां, 5 मिनिट, 5 मिनिट वेळ काढा फक्त, तुमच्यासाठी 2 मिनिट, माझ्यासाठी 2 मिनिट. व्हिडिओ आपण छोटाच करू.
मग ह्याच्या आधीचं ते सगळं एडिट करणार आहे का तेच टाकणार आहे परत?
नाही नाही, मी एडिट करून माझी मी व्यवस्थित त्याला करतो.
आता स्टार्ट करू का मी?
हा, आता स्टार्ट तुमचा मुद्दा अगोदर मांडतो का माझा अगोदर मांडू मी?
तुझा मान दादा.
तुमचा मांडा ना.
चालतं, करू स्टार्ट.
हा, मांडा काय. हा, करा.
अरे दादा, मला प्रॉब्लेम तुझ्या prank call नं काही नव्हता.
हा.
फक्त मला एवढं वाटत होतं की तिथे दादाचं नाव नव्हतं घ्यायला पाहिजे होतं. तू कसा दादाला prank call केलता की तो विषय किती छान वाटला.
हा.
मी तुला कमेंट पण केली, तू बघ व्हिडिओ खाली.
हा.
मला तसं वाटलं की तू त्या एक्स व्यक्तीबरोबर तोच मुद्दा म्हणजे कुठला पण असा घेतला असता, काय पण बोलला असता, काही नाही, चांगलं वाटत होतं. पण तिथं दादाचं नाव घेतलं म्हणून मी तुला बोलले, बाकी माझं तुझ्याबद्दल काहीच नव्हतं.
हा हा.
आणि आग लावणाऱ्यांनी लावली, मग जास्तच ते चिघळत गेलं, वाढत गेलं. तू तर बघितलं काय काय झालं प्रकरण सगळं, बरोबर ना?
हा. बरोबर. हा.
हां, मग तेच मला ते काहीच नव्हतं की मी काय म्हणले तुला, तुझे प्रँक खूप छान असतात, फक्त इथं तू दादाचं नाव नव्हतं घ्यायला पाहिजे. जे झालं गेलं ते जाऊ दे ना आता, असं फक्त माझं म्हणणं होतं, बाकी काही नव्हतं रे.
हा.
पण तुला ते खटकलं आणि तू कमेंट केली, त्या कमेंट खाली पण मी तुला छान उत्तर दिलं, तर बघितलं ना की दादा तुझ्याबद्दल माझं काही नाही, तुझा प्रँक छान असतात, फक्त मला जो खटकलं ते मी बोलले, बाकी तू मनावर घेऊ नको, एवढंच माझं मत होतं.
हा.
पण तू व्हिडिओ टाकला,
बरोबर आहे. हा.
हां, तर त्यामुळं मला जरा त्रास झाला, बाकी काही नाही बघ.
झाला मुद्दा झाला तुमचा.
झाला की बोल की आता तू बोल.
ह्याच्यावर मी देऊ काय उत्तर तुम्हाला?
दे की बाबा दादा.
तर मला सांगा, सलीमान दादाचं नाव घ्यायचं नाही हे तुमचं साफसाफ चुकीचं आहे, कारण सलीमान दादा ही एक महाराष्ट्राचा सुपरस्टार आहे.
हां हां हां,
आणि सुपरस्टारचं नाव कोण पण घेऊ शकते. मग ती दुश्मन राहू द्या, वैरी राहू द्या ना, त्यांच्या शेताशेजारचा वैरी राहू द्या, कुठला पण राहू द्या, दुश्मन सुद्धा त्यांचं नाव घेऊ शकते, कारण ते महाराष्ट्राचे सुपरस्टार आहेत.
बरोबर आहे तुझं.
मुद्दा कुठला का राहीना, मुद्दा चुकीचा असो ना कसला का राहीना, पण शेवटी सुपरस्टारचं नाव ही फॅन लोक घेणारच.
ते आहे म्हणा दादा, पण फक्त मला काय वाटलं की आता मी पण त्यातनं बाहेर पडलेले, मी कुणाच्या साईडनं व्हिडिओ टाकत नव्हते, तू बघितलं होतं मध्ये.
हा. हं, हं, हं.
पण काय झालं, मला पण ते कमेंट आलते आणि तुला पण तुझ्या व्हिडिओ खाली पण आलते, मी ते बघितले होते की दादा इथं दादाचं नाव नव्हतं घ्यायला पाहिजे, बस. म्हणून मी म्हणलं की बाबा सगळं माझं जसं मत आहे तसंच किती जणांचं मत आहे, म्हणून मी तो व्हिडिओ बनवला, बाकी दुसरं काही नव्हतं बघ त्यात. बघ
बाकी मी मला समजलं तुम्ही दादाच्या काळजीपोटी ती व्हिडिओ बनवला होता आणि त्यात काय विषय नव्हता.
हम्म. हम्म.
आणि हीच म्हणाल ती लोक, हीच म्हणाल ती सलीमान दादाचं नाव घ्यायला नको होता. अरे तो महाराष्ट्राचा सुपरस्टार आहे.
हो, अरे अर्ध्यापेक्षा जास्त तीच लोक म्हणत होती की नको, कारण दुसरा विषय कुठला पण असताना प्रँकचा दादा तर खूप छान वाटलं असतं, असं सगळ्यांचं मत होतं त्यामध्ये.
हा हा. आणि त्यामध्ये असं तुमचं मत होतं, तुमचा टायटल असा होता, दादाच्या अंगावर याने मीठ नाही तर चटणी चुळले.
हो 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 हो.
आपण जर दोन्ही कोण जर विचार केला तर मी एकाच्याच अंगावर चटणी चोळली नाही, दोघाच्या पण अंगावर चटणी चोळण्याचा प्रयत्न केलाय.
हा, पण माझं मत ऐक आता तू, की काय झालं, तू दादाला ज्यावेळेस कॉल केलता त्यावेळेस तू घेतलं का कुणाचं नाव?
हां.
तिथं किती छान तू दादा बरं बोलला, दादाला पण तो आवडला. आणि खरं मी तो व्हिडिओ 3 वेळा स्वतः बघितला, माहिती आहे तुला?
कसा हित कसा माहिती आहे का, देवाकडून चुका घडलेल्या आहेत त्या.
बरोबर आहे.
मग
अरे मी तुला तेच म्हणलं ना, झालं ना दादा, जाऊ दे. फक्त मला तो खटकलं तेवढंच, मला मी त्यासाठी व्हिडिओ टाकलेला. माझं काय तुला दुश्मनी काढण्याचा काही इरादा नव्हता, माहिती आहे का तुला?
अन परत राहिला विषय कंटेंटचा आपल्या, तर मला एक तुम्हाला हक्कानं प्रश्न विचारायचा आहे.
हां.
मी एक 8 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे YouTubeला.
हां
मी चालले खूप मोठ्या YouTuberला भेटायला.
हां
मग त्या YouTubeवर व्हिडिओ तुम्ही अपलोड करताना थंबनेल एक वेगळा बनवलाय बघा. त्या थंबनेलवरती सोनू दादा हाय, सुलेमान दादा हाय,
हां हां माहिती. गणेश शिंदे दादा आहेत ते आहे. अरे कसं आहे की आपणच नाही, असे खूप जण करतात. आणि मला फक्त असं कॉमेडीमध्येच मी बनवला होता, काय विचार नव्हता माझ्या मागं की मी असं करणार तसं करणार. फक्त कॉमेडीमध्ये तो थंबनेल बनवला. पण नंतर मला कळालं तू बोलला, मग मी माझी चुकी मान्य करते की मी ह्याच्यानंतर तसे नाही करणार, थंबनेल नाही बनवणार. आपण जातो करायला वेगळं होतं वेगळं, ते मला चांगल्या प्रकारे कळाले. त्यामुळं आता त्याच्या तू सांगितल्यानंतर तर मला कळालं की मी नाही बनवणार आता तसले थंबनेल. आणि तू बघितले कंटेंट पण माझे चेंज झाले. तर मी म्हणले पण कालच्या व्हिडिओमध्ये की आता कुणाचं काहीही झालं तरी मी मध्ये पडणार नाही आणि बोलणार नाही.
नाही नाही, तुम्ही मध्ये पडाचं इतके दिवस साथ दिलेला त्याचा काय उपयोग होणार नाही. तुम्ही व्हिडिओ बनवा, त्यांच्या घरी गेलो का भेटायला व्हिडिओ बनवा. परत जी रिअल आहे ती थंबनेलवर द्या ना.
अरे दादा, बघितले मी खूप वेळा सगळं करून. काय होतं माहिती का, माझे मुद्दे किती पण खरे असले चांगले असले ना तरी धरलं जातं फक्त मला.
<laughs>
असं आहे की काय झालं का फक्त Alija kazi दिसती, बाकी कोण नाही दिसत जगात, कारण तीच आहे मेन, असं सगळ्यांचं गैरसमज झालाय. तर आता ज्याला त्याला सगळ्याची लाईफ आहे, जगू दे. मी माझ्या लाईनीवर आता सगळे आपापलं बघते. समजलं का तुला?
तुमचं कसं झालंय, करून जाते गावान येते Alija kaziवर नाव.
हा, आता कसं बोलला तू दादा. काल तर एक व्हिडिओ बघितला मी, तू बघितला असेल, तिथं तर पार Alija kaziचं Nandu Moreनं काय पर्दाफाश केला. काय केला पर्दाफाश? हा, आणि हे सांगणार आपले कालचे आलेले पर्दाफाश केला. ते काय काय आधी तुम्ही बोलाय नीट शिका म्हणावं आणि मग दुसऱ्याचे पर्देफाश करत बसा तुम्ही.
<laughs>
लय माझं डोकं सणकलं होतं, पण मी म्हणते जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पर्दाफाश करायला मी तुला भाऊ मानते, खरं सांगते तुला, दादा म्हणून बोलले.
बरोबर आहे. हो.
आणि तू बहिणीला एका जर चांगली गोष्ट भावाने शिकवली तर ती बहिणीनं ऐकायच पाहिजे, मला असं वाटतं.
आणि मी तुमच्यावर ही टीका केली आहे ती चांगल्यासाठीच केली आहे, कारण तुम्ही पेटून उठलात आता.
हो रे, पण दादा मला तुझ्या टीकाचं काही वाटलं नाही, खरं सांगते.
हां, हां.
मला त्या मुद्दे तुझे थोडे पटले बी की बाबा माझी जिथं जिथं चूक होती भावासारखं तू समजून सांगितलं पण आहे.
हां.
पण त्यानंतर जे लोक चोंबडी घुसली ना मध्ये, आता तुला कळते मी काय बोलते, त्यामुळं मी चिडली होती.
हां. हां, हां. आणि व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा मेन असा होता, मला पण थोडं खटकलं कसं? बाबा मी व्हिडिओ त्या दोघाबद्दल बनवला, ती दोघं पण शांत आहे, ती मी पण शांत आहो.
अरे दादा कसं झालं आता एक सांगते तुला, मी दादाबद्दल व्हिडिओ टाकते ना, त्यामुळं काही झालं विषय का कुणा कोणी पण दादाबद्दल काय बोललं किंवा काहीही झालं तर मला कमेंट येते म्हणजे येते की ताई तुझा मुद्दा काय, हा असा असा बोलला, तू बोल ना त्याला.
हां. हां. हां, हां.
मग असं झालं मला बोलावंच लागतं रे दादा.
मग बोला ना, अजून पण बोला, अजून पण बोला, 100% बोला.
मग मी बोल आणि मी बोलले का मग मी दिसती, समजलं का तुला दादा?
दिसलं तर दिसलं, दिसलं तर दिसलं, फक्त मुद्दा व्यवस्थित घ्यायचा, आपली चूक कुठं गावू नये.
असं झालं. हो बरोबर आहे.
कारण
आणि मी तुला अजून पण सांगते दादा, मला तुझ्या साईडनं पण एक ताई कमेंट करत होत्या की nandu more दादा तसा नाहीये, मी तुला माझ्या भावासारखं बारक्या भावासारखं मानते.
हं, हं. हं. हां, हां. हां.
मी म्हणलं मला त्याचा राग आलाच नाहीये तर मी का त्याच्यावर एवढी ही करू.
हां.
ही जी मधी नाही का म्हणतात ना आग लागली का मग ते अजून फुकायचं काम करायचं जोरात लावायची, तसं चालू होतं ना.
हां, हां. असू द्या, असू द्या.
हां म्हणून तर जाऊ दे मग, जे झालं गेलं ते मी तर विसरून गेले, पण तू मला चांगल्या गोष्टी शिकवल्या त्याबद्दल खरंच मनापासून तुझा धन्यवाद.
नाही, मलाच उलट चांगलं वाटतंय. तुमचा काल व्हिडिओ बघितला मी. तुम्ही म्हणलो 6 महिन्यात बघ मी कुठं जाते.
<laughs>
बघत राहा नुसतं. नाही, नाही, ती कुठला तरी एक माणूस मी पेटवण्याचं काम केला आणि त्याच्या प्रगतीकडे ती वळला आता.
हम्म हम्म हम्म.
त्या गोष्टीचा मला
आता कसं म्हणला काय होतं दादा, आधी आपण घरच्यांना दाखवण्यासाठी काहीतरी करत असतो काय, स्त्री म्हणजे तर तुला तर माहिती स्त्रीचं जीवन कसं असतं, फक्त आणि घर आणि मूल बास, बाकी काही नाही.
हां, हां. हां. हं. बरोबर.
पण आता आपलं सगळं म्हणजे मला आता सगळ्यांना जगाला दाखवून द्यायचंय, समजलं ना तुला?
हां, समजलं.
हां, तर आता तू मला ती आग लावून दिलेली आहे तर खरंच सक्सेस होऊन दाखवेल तुला 6 महिन्यातच ही माझी.
हां. फक्त ती आग लागलेली आता विझू देऊ नका.
नाही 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 नाही, स्टार्ट तर झालेले आहे दादा, आता बघ पुढं फक्त 6 महिने, 6च महिने.
हां. 100% राहू.
आणि तू आहेस की, तू आहेस सपोर्टला म्हणायचं. आता तू म्हणलंय ना दीदीचे व्हिडिओ मी बघणार म्हणून,
100% बघणार मी. <chuckles> मला मला राग येत नाही हो.
मग तू म्हणलं
तुम्ही त्या व्हिडिओमध्ये म्हणलो की बिंडकुळीगत हाय एक चमचा. <laughs>
अरे तुला नाही बोलले बाबा, तुला नाही बोलले.
असू द्या, असू द्या, असू द्या. <chuckles>
<laughs> अरे माझं डोकं लय सणकलं होतं दादा, पण मी त्यावेळेस तुला नव्हतेच बोलले ते.
काय नाही. त्याच्यात
तुला कळालं का जे मधी करतायत ना ढवळाढवळ, तुझे माझं चालू होते ना कॉन्ट्रोवर्सी, तर मधी मधी लोकांनी बोलायचं नाही एवढंच माझं मत होतं.
हां. हां.
यायचं नाही कोणी आमच्यामध्ये, आम्ही बोलतोय ना. आता इथं तू तुझे मुद्दे टाकतोय, मी माझे मुद्दे टाकते, तर इथं मधी कशाला चोंबडापणा करायला कुणी यायला पाहिजे?
<chuckles> नाही, त्यांचं काम आहे ना आता आपल्या ह्या दोघांच्या prank बद्दल सुद्धा ती कमेंट करणार लोकं.
हा करणार, हो करणार.
कारण कसं आहे, आपण दोघं क्रिएटर म्हणजे एक प्रकारचे वकील असतो.
हम्म, हम्म.
पण कमेंट करणार ही न्यायाधीश असते ती इथली.
बरोबर आहे.
त्यांना काय चुकीचं काय योग्य ती त्यांच्या प्रतिक्रिया देत राहणार.
अरे नाही ते नाही रे दादा, कमेंट करू दे ना, कमेंट करून त्यांचं काम आहे. जे म्हणते ना Nandu Moreने केला पर्दाफाश, हा त्याला सांगते मी.
<laughs>
समजलं का तुला? ती एक तर असं आहे की ज्याने सगळं नुसतं वाट लावली सगळी, काय घेणं ना देणं मध्ये नुसते ढवळा ढवळ ढवळा ढवळ तेवढंच येतं आपल्याला. आणि मी माझ्या जीवावर उभा आहे. अरे तू रोज एक जणाला धरतोय, दोन जणाला धरतोय, मग तुझ्या जीवावर तू उभा राहिलाय काय?
नाही, तुमचं चांगलं व्हिडिओ आहे ते मी बघितलं, टोटल चॅनल चाललो तेव्हा मला एखादा कुठं तर प्रूफ भेटला तुमच्या विरुद्ध.
हां हां हां
कुठली तर माहिती काढायची म्हणलं तर 2-3 तास अभ्यास करावा लागते.
हो ना, बरोबर आहे, करावंच लागतं.
आता तुमचा नंबर माझ्याकडे काय सहजासहजी आलेला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मी रात्रीपासून खटाटोप करतोय, मला सकाळी 8 वाजता तुमचा नंबर आला.
हम्म, हम्म, हम्म.
ते कोणी दिला काय दिला तुम्हाला पण माहिती नाही आता.
नाहीच की अरे, जास्त कुणाकडे माझा नंबर पण नाही, नाहीयेच नंबर माझा पण.
हां. माहिती काढायची म्हणलं का पॉप्युलर माहिती काढतो आपण.
हो, मग माझं मत काय होतं की दादा तुला जर माझ्या व्हिडिओ सोडायचाच होता तर आधी कॉल करून विचारायचं होतं ना मला की मी का दादाचे व्हिडिओ टाकले, का असं केलं.
हां. <chuckles>
दादा कसं असतं ना, काही फॅमिली प्रॉब्लेम असतात ज्यामुळं आपल्याला स्वतःचे व्हिडिओ टाकणं. मी पडते मुस्लिम फॅमिलीमधून, माहिती तुला.
हो, समद्या जाती समानच आहे त्या इथं.
हा पण अरे कसं असतं, जरा थोडा प्रॉब्लेम होता रे घरात की बाबा नको आत्ता टाकू, मुलं बघ, घर बघ, हे बघ, ते बघ.
हं. हं, हं.
त्यामुळे मी दादाचे व्हिडिओ टाकत होते. आणि दादाचे व्हिडिओ टाकता टाकता कधी मी दादाच्या म्हणजे एवढे हे सख्या बहिणीसारखं प्रेम करायला लागले दादा, ते मला पण कळालं नाही. आणि मी कंटिन्यू दादाच्या सपोर्टला उभा असते, तू बघितलं असेल.
बरोबर आहे.
हां, कारण मला जी गोष्ट सत्य वाटते मी तिथं उभा असते म्हणजे असते. आणि तू बघितलं ना दादा, माझं काही रिॲक्शन रोस्टिंग चॅनल नाही, मी कुणाच्या मागं हात धुवून लागत नाही. फक्त दादाबद्दल कोण बोललं तरच मी तिथं उभी राहते.
तुम्ही लागा ना मागं लागा. काय चुकीचं जर बोललं तर मागं लागा. कारण माझा पॉइंट चुकीचा नव्हता.
नव्हता नव्हता.
म्हणून मी डगमगलो नाव.
मी म्हणते की मी काय म्हणले तुला दादा की जो विषय तू मांडला ना, फक्त मला ती गोष्ट खटकली बस.
हं. हं.
बाकी तुझं काय, तुझे सगळे प्रँक बघितलेत मी कॉल ते सगळे.
आणि तुम्ही कालच्या एका व्हिडिओमध्ये काय म्हणलो अजून?
हां
आपण व्हिडिओ किंवा फोटो टाकलेलं ही YouTubeला इकलेलं असतं.
विकतो, हां बरोबर आहे. एक मोठ्या युट्यूबरनंच तिथं सांगितलंय आपल्याला काय.
आणि मग ती कोण पण घेऊ शकते आणि त्याचं काय पण करू शकते असं तुम्ही म्हणलो.
हो.
मग दादाचा तर विषय ऑलरेडी त्यांच्या तोंडातून त्यांनी YouTubeला विकलेला आहे, सांगितलेला आहे.
हा हो विकलाय.
किंवा किंवा समोरच्या एक्स एक्स व्यक्तीनं सुद्धा तो विषय विकल्यातच जमा आहे.
पण
आता आपल्याला काय माहित नाही ती विकलाय का कसा केलाय.
आता मी सांगू का दादा तुला आता एक गोष्ट ऐक. आता मध्ये ते किती त्यांचा विषय पार चिघळला होता खूप.
हां,
पार 4 महिने त्यातच गेले म्हणायचे सगळ्यांचे.
हां.
दिवाळी नंतर ते सगळं चालूच होतं. मला काय वाटत होतं की परत हीच गोष्टी परत नाही याव्या समोर सगळ्यांच्या.
हां, हां, हां.
कळालं का तुला? म्हणून मी म्हणत होते की दादा तू हा विषय नव्हता घ्यायला पाहिजे. कारण की ना आपण तो विषय जरी झाकला ना, जर आपण कोणी तो विषय केला की मग सगळेच येत आहेत त्यात उतरतायत.
हं.
कळालं का तुला? फक्त एक पॉइंट होतं माझं की दादा नसता घेतला तर बरं झालं असतं.
बरोबर आहे.
तू सगळ्यांना जसा प्रँक करतोय तसाच कर.
ब
बाकी दुसरं काहीच नव्हतं. तू बघितलं ना मी तुला दुसरं काय बोलले का? नाहीच. फक्त तोच पॉइंट होता माझा आणि तेवढाच मी बोलत होते.
बरोबर. कसं आहे, हे आपला प्रँक ठरवून नसते. बोलत-बोलत ती संभाषण वाढलेलं आहे शेवटी.
हो ना.
आणि चुका ही देवाकडून झालेल्या आहे. त्या महाभारत ही चुकूनच झालेलं आहे. रामायण पण चुकूनच घडलेलं आहे.
हो ना.
जर आईसाहेब सीतानं जर त्या हरणाचं कातडं त्यांना वस्त्र करण्यासाठी जर रामाला पाठवलं नसतं तिकडं आणायला, तर सीता देवीचं अपहरण झालं नसतं आणि रामायण तिथं घडलं नसतं.
हां हां. बरोबर आहे दादा तुझं. पण मला तेवढं पॉइंट फक्त माझं होतं, बाकी काही नव्हतं.
हं.
आणि तुला अजून पण सांगते, तुझ्याबद्दल माझ्या मनात राग वगैरे काही नाही.
हां,
एका भावासारखं तू समजवलंय मला.
हां.
मी पण तुला बहिणीसारखं समजवण्याचा प्रयत्न केला होता.
नाही, नाही. मी तर तुम्हाला अगोदरच ताई साहेब म्हणलो ना.
काय?
<chuckles> ताई
हो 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 बघितलं मी तुझी दुसरी कमेंट वाचली मी.
हां. <chuckles>
रिप्लाय नाही काय केला. म्हटलं दादा आला आता लाईनीवर आपला.
<laughs>
कारण दादा आधी लाईनीच्या बाहेर गेला होता, चिडला होता दादा.
हां. <chuckles> नाही, नाही. मी चिडलो नव्हतो. कारण माझे तशी व्हिडिओ बनवताना मी रागीटच बोलतो बरं का. म्हणजे आवाज माझा सहज बी बोलला तर रागीट निघतंय. तुम्हाला जर
तुझा व्हिडिओ बघून ना दादा मी शॉकच झाली.
हां.
म्हणलं की दादानी तर काय केलंय काय नक्की. म्हणलं ह्या दादाला मी काय एवढं बोलली की दादाला एवढा राग आला, बाप रे, लय शॉक झालं तुम्ही. आणि परत मी म्हणलं नाही, त्यांनी सांगितलेले मुद्दे पण खूप सारे म्हणजे बरोबर आहेत.
हं.
आपण पण कुठं ना कुठं चुकतोय आणि चूक मान्य करणं हे गरजेचं आहे. म्हणून मी पण मान्य करते. मी थंबनेल चुकीचे बनवले तर ह्याच्यानंतर तुला दिसणार नाही.
हां.
फक्त 6 महिने, 6 महिन्यानंतर जे पण असेल ते माझं स्वतःचं असेल, बरोबर ना?
तुम्ही करा हो, करा. जी थंबनेलवर दाखवली ती कंटेंटमध्ये येऊ द्या. मग तुम्ही कुणाला का भेटायला जाईना आणि काय का करीना.
हो, अरे मी तिचा पण फोटो लावला होता दादा, फक्त तिच्या तोंडावर मी ते झाकलं होतं तिचं तोंड.
हां.
बाकी सगळ्यांचं मुद्दाम लावलं होतं की बाबा की असं वाटावं की दादा बरं गेली का दादाला भेटायला वगैरे नाही का असं.
हां, हां.
आणि मला ते पण कमेंट यायचे ना की तुम्ही बारामतीला जाता तर पांडू दादाला भेटायला जा, अजून तुम्ही दादाला सुलेमान दादाला भेटायला कधी जाणार आहे. त्यामुळे मी ते फोटो लावलेले. समजलं का तुला आता?
हां, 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 हां.
बाकी फोटो लावण्याचं कारण दुसरं काही नव्हतं की तुम्ही फोटो का लावले सगळे, म्हणजे तू मला जसा प्रश्न विचारला तसे सगळे विचारायला लागले. तुमचे थंबनेल काय खोटे असतात, हे व्हिडिओ खोटे असतात. तू जसा आरोप लावला तसे कमेंटची वेळ काय म्हणतात ते बारिशच व्हायला लागली व्हिडिओ खाली.
<laughs>
आदड आदड नंदू दादांनी सांगितलंय तुम्ही असं करता तुम्ही तसं करता. म्हणलं एकदा नंदू दादाचा फोन येऊ द्या मग बघते त्याच्याकडं की तू असं पिसवून लावलं का सगळ्याला.
<laughs>
आहे का नाही दादा, बसल्या बसल्या तू काम केलं चांगलं.
कुटाणा वाढला हो बसल्या बसल्या.
हा जाऊ दे, वाढू दे. हो मला तर खरं वाटलं नव्हतं की माझ्यासारख्या छोट्या युट्यूबर बरं तुझं कॉल होईल, कधी प्रँक होईल असं कधी वाटलं नव्हतं, पण तू केला. छान वाटलं तुझ्याबरोबर बोलून. आणि जे होतं ते मिटलं, बाद झालं.
नाही असू द्या. तुम्ही राहता हो सातारा साईडला?
आता मधी हा मी फलटणला राहते.
फलटणला मग ती पाचगणी तुमच्या लांब आहे का?
पाचगणी.
हां.
हा लांब आहे ना इथं वाई पाचगणी पुढं.
बर बर.
का रे दादा, यायचंय का तुला फिरायला?
काय ट्रिप आमच्या हा एक 5-6 जणांची.
ये की मग, कर की फोन कधी पण.
बघू तुमच्यापाशी लय वेळ राहणं होणार नाही आम्हाला, फक्त 15 मिनिट वेळ द्यायचा तुमचा.
हा हो हो, कधी पण ये, कॉल कर फक्त.
हां, हां.
येते तुझी बहीण तुला भेटायला घ्यायला घरी. ये मग.
तर 100% भेटू.
<laughs> हो हो हो.
हां.
फक्त दादा ह्या मधल्या चोंबड्यांनी सांडपणा करावा नाही आणि भांडणं अजून लावावी नाही, बस.
अजिबात लागणार नाही ते.
हो ना. आता बघ की तू व्हिडिओ, हा व्हिडिओ किंवा काय तू जर टाकला तर बघ परत कमेंट करणार, परत माझ्यावर टीका होणार, माझे छोटे छोटे मुद्दे धरले जाणार. मी तुला आज पुढचं सांगते ह्याच्यानंतर.
मिटला घ्या आता आपला विषय मिटला, आपलं बोलणं पब्लिकनं ऐकलं.
हो हो, आपला तर मिटला.
हं, हं.
मी सांगते ना, मला तुझ्याबद्दल खरंच काहीच वाटलं नाही. कारण कसं पहिला कधी पण कुणावर असा जर झाला व्हिडिओ तर त्यावेळेस राग येतो येतो, तुला जसा आला तसं मला पण आला.
हां.
पण नंतर आपण एकदम शांत डोक्याने विचार केला ना, मग कळतं बाबा नाही, हे कुठं ना कुठं थोडं आपल्या पण साईडनं बोलतोय, म्हणजे आपल्याला पण जे चांगलं आहे तेच सांगतोय.
हो.
मग ते सगळं विसरून जातं की बाबा हा जाऊ दे, झालं गेलं सगळं सोडा.
चालतंय.
समजलं. मग चल दादा, ठेवू का फोन?
चालतंय. ठेवा मॅडम.
हा ये मग कधी पण घरी.
हां.
हा
ठीक आहे, कॉल करतो, नंबर सेव्ह करा माझा.
हाच आहे का नंबर?
हां, हीच नंबर माझाच आहे.
हा करते सेव.
हां, चालतंय. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
ऐ लकानो मित्रांनो, बघितलो का? डायरेक्ट Alija kazi मॅडमला मी कॉल केला, ताई साहेबांना, आणि आमचं पण आता बोलणं झालेलं आहे. आमचा असा लय वैर नव्हता किंवा भांडण नव्हतं. झालेले असते तर थोडं गैरसमज, चुका झालेल्या असते, त्या त्या कॉलवरती बोलून दूर करणं गरजेचं असतं. जिंदगी खूप सुंदर आहे, पण ती व्यवस्थित जगली पाहिजे. भांडण, दुश्मनी, वैरी करून काय भेटणार आहे आपल्याला? उलटा आपल्या डोसकीचं टेन्शन वाढत जाणार आहे. आणि आमचं तसं काहीच नव्हतं. झाला थोडं कमेंटमुळे प्रॉब्लेम, पण असू द्या आता. Alija ताई मॅडमवरती आपल्या मित्रांनी कमेंट टाकल्या होत्या थोड्या थोड्या वाईट, कारण असू द्या आता, घ्या समजून तुम्ही पण. तसं काहीच नाही, त्यांचा पण स्वभाव खूप मस्त आहे. बोलून मला पण छान वाटलं. आणि ही विषय आता मी इथंच संपवून टाकतोय. तुम्ही तर ऐकलंच, मी डायरेक्ट त्यांना कॉलवरती घेऊनच मी चर्चा मांडलेली आहे आणि ती चर्चा तुम्ही ऐकलेली सुद्धा आहे. तर असू द्या राव, होत असते त्या चुका, इकडून तिकडून काय पण होतंय, पण ती झालेली चूक फक्त मान्य करणारा माणूस पाहिजे असं मला वाटतंय बरं का. आणि प्रामाणिक माणूसच चुका मान्य करतो माझ्या मते तर. तर चला मित्रांनो, आपण तर ही प्रँक केलेलाच आहे. प्रँक जर तुम्हाला आवडला असेल तर मी बार बार तेच सांगत आलोय, चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरत जाऊ नका. लाईक हमखास करत जावा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.